हिंगोली शहरातील मस्तानच्या नगर भागातील नाल्यावरील अतिक्रमणामुळे शेकडो नागरिकांच्या घरामध्ये पाणी घुसून लाखो रुपयांचं नुकसान झालं. या नाल्यावरील अतिक्रमण धारकांनी स्वतःहून अतिक्रमण काढून घेऊन इतरांचे नुकसान टाळावे असे म्हणत नगर परिषदेच्या वतीनं जर अतिक्रमण हटवले नाही तर अतिक्रमण मोहीम हाती घेण्यात येईल असा इशारा देण्यात आला. या प्रकरणी हिंगोली नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अरविंद मुंडे यांच्याशी आमचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी संवाद साधलाय, पाहुयात.
वो बहुत पुराना नाला है, जबकि उसके अंदर पानी का बह के बहुत जाता। लोगों ने अतिक्रमण करने की वजह से नल का जो पानी बह रहा बारिश का हो या फिर दूसरा बॉर्डर वाड़े में से रामलीला मैदान से जो बहते हुए आता तो वो नदी में सीधा निकलता। उसके वजह से लोगों ने कुछ उसके ऊपर अतिक्रमण कर दिए, ढाबे बना दिए, किसी ने किचन रूम बना दिए। तो उसके वजह से क्या हो रहा है कि वो घर में पानी पूरा अड़ जा रहा कचरे की वजह से। और वो जो घंटा गाड़ी आती तो हमारे गली में जो मेन रोड है वहाँ पर आती, और उसके बाद में जो है जो छोटे छोटे गलियाँ हैं वहाँ तो घंटा गाड़ी नहीं आती। तो लोग क्या कर रहे हैं कि कुछ भी कचरा हो, थैले हो, सब उसके अंदर डाल रहे। उसके बाद में इससे पहले भी हमने नगर परिषद को नहीं, अभी जो कल की पहली फर्स्ट टाइम की बारिश हुई उसके वजह से कैसा पानी बहुत होने की वजह से पूरा घर में बह गया और घर में पूरा बहने की वजह से लोगों का नुकसान हुआ, अनाज का, कपड़े बनते जो सब बह के चले गए। उसकी वजह से हम अभी निवेदन देने को आए थे। पहले बारिश की वजह से ये हाल हुआ।
हमने इससे पहले सी ओ साहब को जो निवेदन दिया था बारह चार दो हज़ार चौबीस में, उसमें कोई भी एप्लीकेशन नहीं लिया गया। उसके बावजूद कल जो पानी गिरा उस वजह से जो है तो हमारे घरों में पानी घुसा और हमारे बच्चों को, औरतों को, बुज़ुर्गों को सबको तकलीफ़ हो गई और अनाज, पानी, राशन सब बह गया और बहुत तकलीफ़ हुई। उस वजह से आज जो भी हम आए नगर परिषद में सी ओ साहब के पास में निवेदन देने के लिए, इस इसके हमारी कार्रवाई होना चाहिए। इस वजह से हमने जो निवेदन दिया गया है हमारा अतिक्रमण जो रोड नाला साफ होने के लिए, ये निवेदन सी ओ साहब को देकर हमने आज पूरा किया। आप देखना चाहते हैं कि इसके बाद में क्या कार्रवाई होती। अगर कार्रवाई नहीं हुई तो हम उपेक्षण के लिए बैठने के लिए तैयार हैं और उपेक्षण करेंगे।
पूर्ण हिंगोली जिल्ह्यामध्ये पाऊस पडला, त्याचबरोबर मस्तानच्यामधून नगरमधून जो नाला जाणार आहे त्याच्यावर काही अतिक्रमण केल्यामुळे जे तो ब्लॉकेज होऊन पुन्हा घराघरामध्ये पाणी गेलेलं आहे आणि त्यांचं जे संसार उपयोगी जे साधन आहे ते त्यांचं मोठं नुकसान झालं. यासाठी तुम्ही समोरील पर्याय म्हणून काय करता?
काल हिंगोली शहरामध्ये मुसळधार पाऊस रात्रीच्या वेळेला झाला आणि त्या पावसानंतर मस्तानशाह नगर परिसरात छोट्या छोट्या गल्ल्यांमध्ये आणि नागरिकांच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरल्याचं या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे आणि त्याचाच भाग म्हणून आज त्या भागाला व्हिजिट करण्यासाठी आम्ही सर्व नगरपालिकेचे आमचे अभियंता, स्वच्छता निरीक्षक आणि सर्व कर्मचारी या ठिकाणी आम्ही व्हिजिट करण्यासाठी आलो होतो. या ठिकाणी पाहणी कर केल्याच्या नंतर असं निदर्शनास आलेलं आहे की नगरपालिकेने मान्सूनपूर्व नालेसफाईची मोहीम यापूर्वी राबवलेली होती. मस्तानशाह नगरच्या नाल्यामध्ये देखील साफसफाई त्या ठिकाणी नगरपालिकेमार्फत करण्यात आली होती. मात्र या ठिकाणी नाल्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण नागरिकांनी केलेलं असल्या कारणाने नालेसफाई करताना स्वच्छता विभागाला थोड्या मर्यादा पडत आहेत आणि त्याच कारणामुळे बऱ्याच ठिकाणी नाला चोकअप होऊन नागरिकांच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात काल पाणी शिरलेलं आहे. तर या ठिकाणी मी मस्तानशाह नगरमधील आणि हिंगोली शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की ज्या कोणी नागरिकांनी नाल्यावर अतिक्रमण केलेलं आहे त्यांनी तात्काळ ते अतिक्रमण स्वतःहून काढून घ्यावे आणि नसता नगरपालिकेमार्फत लवकरच अतिक्रमण विरोधी मोहीम मोठ्या प्रमाणात या ठिकाणी राबवण्याचं नियोजन नगरपालिकेमार्फत करण्यात येत आहे.
सर, हे तर पावसाळ्याची सुरुवात होती, पहिल्याच पावसामुळे एवढं झालेलं आहे आणि समोरील पाव पावसाळ्याची चार महिने पावसाळा आहे, तर जर त्यांनी स्वतःहून अतिक्रमण नाही काढले तर आपली नगरपालिका कडून ही मोहीम कधी होणार चालू कधी?
निश्चित निश्चितच नगरपालिकेमार्फत कडक कारवाई केली जाईल आणि लवकरच ती मोहीम नगरपालिकेच्या मार्फत हाती घेतली जाईल. याच्यामध्ये कुणाचीही गयावया केली जाणार नाही. संपूर्ण अतिक्रमण काढून नाला मोकळा केला जाईल.